बुलढाणा जिल्ह्यातील भालेगाव बाजार, टाकळी तलाव, कुंभेफळ येथील अनेक विद्यार्थिनी दररोज ढोपरगाव येथील विद्यालयात शिकायला जातात. मात्र खामगाव आगाराची बस सकाळी खामगाव येथून 8:30 वाजता येणारी बस वेळेवर कधीच येत नाही. आली तर 9:30 ते 10च्या दरम्यान येते. परिणामी शाळेत जायला उशीर होत असल्यानं या विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिवाय 4 वाजता परत जाणारी बस सुद्धा उशिरा सायंकाळी सुटते, त्यामुळे घरी जायलाही उशीर होतोय. या विद्यार्थिनींनी अनेक वेळा चालक वाहकाला सांगितले, आगार प्रमुख यांना सुद्धा सांगितले, मात्र कुणीच ऐकले नाही. अखेर विद्यार्थिनींनी आक्रमक होऊन त्यांनी ST आगार गाठत त्यांनी आगार प्रमुखाला घेराव घालत जाब विचारलाय आणि बस वेळेवर सोडावी अशी मागणी केली आहे. अगोदरच जिल्ह्यात 2 विद्यार्थ्यांच्या अपहरण करून हत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे सुद्धा विद्यार्थिनींमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, खामगाव.
सकाळी बी बस येत नाही, संध्याकाळी येत नाही, म्हणजे बसच येत नाही. सकाळी येते, ढोरगावपर्यंत सोडून देते, ढोरगावपासून कोपरी विद्यालयापर्यंत पायदल जावं लागते आणि कोपरी विद्यालयापासून तर भालेगावपर्यंत पायदल यावं लागते. संध्याकाळी बस येत नाही.
संध्याकाळी बसच म्हणजे त्या कोकरी.
बस येत नाही.